देवडी तालुक्यातील मलातपूर शेत शिवारात असलेल्या विजय गोपाल येथील युवा शेतकरी सागर पचगाडे यांच्या अचानक एक हजार तीनशे चाळीस कोंबड्या मरण पावल्यामुळे त्यांचे जवळपास चार लाखाचे नुकसान झाले आहे. मलातपूर गावाजवळ सागर पचगाडे यांचे आठ हजार पक्ष्यांचे कुक्कुटपालनाचे शेड असून एक जून रोजी सायंकाळच्या सुमारास त्यांना अनेक पक्षी मृतावस्थेत आढळल्याने त्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला बोलविले, तसेच पोलीस स्टेशन पुलगाव येथे सुद्धा माहिती दिली. उष्ण तापमान वाढल्याने या कोंबड्या मरण पावल्या असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून शेतकरी सागर पचगाडे यांनी एक जून रोजी दहा वाजेपासून चार वाजेपर्यंत वीज वितरण विभागाने वीज पुरवठा खंडित केल्यामुळे हा अनर्थ घडला असल्याचे सांगितले. मरण पावलेल्या कोंबड्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्याने शवविच्छेदन केले असून अचानक मोठे नुकसान झाल्याने शेतकरी सागर पचगाडे हे पुरते हवालदिल झाले आहेत. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.